नमस्कार. आज दिनांक 26/4/2024, वार शुक्रवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी Rajasthan चे माल एंड झाले. त्या भागात खूप उष्णता असल्यामुळं राहिलेले माल पूर्ण काळे पडल्यामुळं तिथला ग्राहक वर्ग संपूर्ण Gujrat किंवा महाराष्ट्रामध्ये स्थलांतरित झाला. Gujrat ला आत्ता आवक जोरात चालू आहे, परंतु तिथले माल जास्त टिकाव धरू शकत नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये तेथील मालाचाही रेट आज जास्ती उच्चांकी व्हायला लागलेले आहेत. आणि ह्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात ज्या भागात माल चालू होत आहेत त्या ठिकाणी जागेवरती ग्राहक जाण्याचं सुद्धा प्रमाण चालू झालेलं आहे. परंतु ज्या भागामध्ये ग्राहक येतोय तो साधारणतः 100, 110, 120, 130 रुपयापर्यंत जागेवरती माल खरेदी करतोय असं शेतकऱ्यांच्या बोलण्यातनं जाणवतंय. परंतु आपल्याकडे जे पुण्याकडे माल येत आहेत ते साधारणतः 80-85 रुपये गोटी ते वर 240 रुपयापर्यंत काल आणि आज साधारणतः आज 220 खाली 70-75 ॲव्हरेज जर पाहिला तर 160 रुपये, 150 रुपये, 170 रुपये ॲव्हरेज हा टॉप क्वालिटीच्या मालाचा पडतोय. असेच माल जागेवरती 110, 120, 130 रुपयापर्यंत खरेदी केले जात आहेत आणि त्याच्यामधून रिजेक्शनचं प्रमाणही भरपूर आहे आणि असे शेतकरी बागा कॅन्सल करून मार्केटकडे पोहोचत आहेत. मी त्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी सीझनला रेट मिळत नाही एवढे रेट हे आता हाफ सीझनला मिळत आहेत. आजपर्यंत आम्ही सुद्धा डाळिंब विक्री करत असताना कधी रेट एवढे पाहिले नव्हते आंब्याच्या सीझनमध्ये, उन्हाळ्यामध्ये. आणि आत्ता हे रेट पाहताना शेतकरी बांधवांना जे रेट मिळत आहेत ते खूप उच्चांकी रेट मिळत आहेत, कारण 30-40 रुपयाच्या वर गोटी ह्या टायमिंगला विकली जात नाही आणि वर साधारणतः 80, 90, 100चेच रेट आजपर्यंत पाहिलेले असताना आज डबलचे रेट हे मार्केटमध्ये मिळत असताना शेतकरी बांधवांना यातून एकच संदेश मिळू शकतो की ह्या वर्षीसुद्धा रेट खाली येणार नाहीत. जर आलेच तर सततचा पाऊस जास्त झाला जून जुलैमध्येच रेट खाली येऊ शकतात, जुलै किंवा ऑगस्टमध्ये. परंतु बऱ्याचशा भागात पाणी नाही आहे आणि पाण्याचा प्रचंड प्रॉब्लेम असल्यामुळं ज्यांच्या बागा ज्यांनी धरलेल्या आहेत त्याचे पैसे हे 100% होणार आहेत आणि त्यामुळं जागेवरती जर कोण ग्राहक येत असेल तर त्या ग्राहकांना माल देण्यापूर्वी एकदा मार्केटला आपण आलं पाहिजे. कारण आता सध्या एकमेव पुणे मार्केट हेच देशात माल वितरित करणारं महाराष्ट्रातलं एकमेव मार्केट आहे. कारण इतर मार्केटला माल कमी आला तर लोडिंग होत नाही किंवा क्वालिटीच्या मालाला ग्राहक हा शहरात विक्री व्यवस्था असल्यामुळं इथं जे रेट मिळतात ते कोणत्याही मार्केटला रेट मिळू शकत नाहीत. आणि हलक्यात हलका माल असला, मीडियम असला तरी देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पुणे मार्केटमधून माल पोचतोय. त्यामुळे मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आत्ताचा ज्यांचा माल चालू आहे किंवा होण्याच्या लेवलवर आहे त्या शेतकऱ्यांनी एकतर माल विरळून ज्यांचा चालू आहे त्यांनी काढावा, ज्यांचा चालू होणार आहे त्यांनी एकदा मोकळं मार्केटला येऊन मालाची आपली विक्री व्यवस्था जाग्यावरती परवडेल की मार्केटला परवडेल अशा लेवलवर आपण एकदा पाहणी करावी. आणि आपल्याला सांगू इच्छितो की Gujrat चाही सीझन हा लवकर आटोपता येईल आणि महाराष्ट्रातल्या मालाला चांगले रेट हे मिळू शकतात असं वातावरण भविष्यकाळात असल्यामुळं ज्यांच्या बागा आहेत त्यांनी चांगल्या जोपासाव्यात. इतर पिकांकडे लक्ष देत असताना डाळिंबाकडं प्राधान्यानं जास्त लक्ष द्यावं. आणि दुसरी गोष्ट मी ही आवर्जून सांगतो की <clears throat> पूर्ण वर्षभर रेसिड्यू फ्री कीटकनाशक मुक्त जर आपण माल तयार केले तर त्याला एक देशात चांगली वेगळी बाजारपेठ आपण करू पाहतोय, त्याचे आपण खरं तर लाभार्थी व्हा. कारण यावर्षी आपण प्रयोग केले, युरोपला माल जाणारे आपण थोपवले, कारण तिकडे मंदी होती आणि इथं त्या मालाची 50-50 रुपये किलोची वाढ झाली. तर ॲव्हरेजली आपण 25-30 रुपये किलोची जरी वाढ स्वीकारू शकलो, घेऊ शकलो तर शेतकऱ्यांचं <clears throat> उत्पादनामध्ये नक्कीच शेतकऱ्यांची वाढ होईल. हीच मी खरं तर या दृष्टिकोनातनं जी पाहणी करतोय त्याचा आपण नक्कीच लाभ घ्याल. त्यामुळं रेसिड्यू फ्री, कीटकनाशक मुक्त याला आपण एक देशात वेगळीच बाजारपेठ तयार करत असताना त्याचे आपण लाभार्थी व्हाच, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.